त्याच्यामध्ये आम्ही आज बोरसे साहेबांची भेट घेतली आणि याच्यामध्ये कालपासून सातत्याने ही मागणी आमच्या सगळ्यांची आणि सर्व लोकांची आहे की याच्यामध्ये कडक शासन या आरोपीवर झालं पाहिजे, जेणेकरून याच्या पद्धतीची अशा प्रकारची कुठलीही घटना होता कामा नये.
मॅडम, थोडं मागे येऊन तुम्हाला थोडा हात लागेल.
लोकांना याच्यामधनं एक चांगला संदेश गेला पाहिजे. आणि DCPंनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे, याच्यामध्ये त्यांनी कठोरमधली कठोर जी कारवाई होऊ शकते त्याच्या संदर्भातले सेक्शन्स या इकडे टाकलेले आहेत. जनभावना जी आहे त्याच्यामध्ये समोर जो त्याच्यामध्ये दोषी आहे त्याच्यावरती फाशीची कारवाई झाली पाहिजे, हीच मागणी आमच्या सगळ्यांची आहे.
साहेब, या संदर्भात आपण माहिती घेतलेली आहे, मुख्यमंत्र्यांशी आपण बोलणार का, ते गृहमंत्री देखील आहेत. ज्या पद्धतीनं बदलापूरची घटना घडली, त्यानंतर इथली घटना घडली, मुलीची निर्घृण हत्या केलेली आहे बलात्कार करून, हे प्रकार कुठे थांबायला नाही पाहिजेत का आणि यासाठी काय चर्चा करणार आहात?
नाही, निश्चितपणे हे अशा प्रकारची घटना ही कोणालाही मान्य नाही आणि अशा प्रकारच्या घटना या निश्चितपणे थांबल्याच पाहिजेत. शासन अजून कडक होऊन याच्यावरती कारवाई जास्तीत जास्त प्रमाणात आपण ज्या ज्या वेळेस आरोप्यांवरती कारवाई होते त्यावेळेस निश्चितच एक संदेश याच्यामधनं आपण द्यायचं काम केलं पाहिजे आणि मला पूर्ण विश्वास आहे की याच्यामध्ये कडक कारवाई केल्यानंतर आपल्याला एक चांगला संदेश समाजामध्ये देता येईल.
सर, या ठिकाणी सर पोलीस स्टेशन जवळ आहेत आणि अशा ठिकाणी घटना घडली, त्यासोबत नागरिकांनी आरोप केला की या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात नशा विक्री केली जाते, त्यामुळे याच्यावर सुद्धा कारवाई
सर, कुठे ना कुठे नशेवर अंकुश लागत नाही, यावर आपण काय
मोठमोठे मोर्चे देखील झाले
करणं.
नाही, याच्यामध्ये आम्ही अजून एक गोष्ट प्रशासनाच्या, पोलीस प्रशासनाच्या नजरेत आणून दिले की इकडे अनेक पॉईंट्स असे आहेत की याच्यामध्ये काही चुकीचे या इकडे कामं चालतात, ड्रग्सच्या संदर्भातलं असेल किंवा नार्कोटिक्सच्या संदर्भातलं असेल, याच्यामधले काही पॉईंट्स आमच्याही कार्यकर्त्यांनी या इकडे पोलिसांच्या निदर्शनास आणून दिलेत. याच्यावरती कडक कारवाई होणं गरजेचं आहे, त्या दृष्टिकोनाने कारवाई होईल.
सर, आपल्या कार्यकर्त्यांनी सर याच्या आधी पण निवेदन दिले, मात्र पोलीस त्यावर ॲक्शन घेत नाही, असं सुद्धा कार्यकर्ते मग पोलिसांशी बोलताना.
आणि बऱ्याच पक्षांचे असतील किंवा इथले नागरिक येत आहेत, त्यांचं मागणी आहे की एक तर फाशी व्हावी नाहीतर आमच्या ताब्यात द्या. हा हा संताप आहे.
नाही, निश्चितच लोकांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात संताप आहे आणि त्याच्यामुळे फाशीची शिक्षा या आरोपीला झाली पाहिजे, हीच मागणी ही सर्वसामान्यांची आणि आमच्या सगळ्यांचीच आहे.
सर, मुख्यमंत्र्यांनी मध्ये ड्रग्सवर कडक कारवाईची मागणी केली होती, परत सर यावर कसला अंकुश कशा प्रकारे लावण्याचा तुम्ही
हिंदीमध्ये
नाही, याच्यामध्ये जास्तीत जास्त कारवाई ड्रग्सचे जे पॉईंट्स आहेत जिकडे
प्रयत्न कराल?
का दम नाही
या संदर्भातले लोक बसतात त्यांच्यावरती पोलीस प्रशासनाने जास्तीत जास्त कारवाई केली पाहिजे. आता आम्हाला जी माहिती दिली की मागच्या वेळेसपेक्षा आता त्या लोकांनी जास्त पकडलेत, पण याच्या गोष्टीवरती आळा बसला पाहिजे, याच्यावरती एक अंकुश बसलं पाहिजे, त्या दृष्टिकोनाने कारवाई झाली पाहिजे, ही आमची सगळ्यांची मागणी आहे.
मॅडमने आवाज भरा आहे.